कोणत्या गावाहून आले तुम्ही?
गरिबी हटाव पण जोडी भेटते आपल्याकडे.
5,000 पासून जोडी दिलेली आहे मी. तो आपण करून टाक.
5,000ला बैलजोडी दिली होती म्हणजे त्या
हा
मी ते
काळामध्ये.
हा हा 1900.
1900ले जोडी गेलती त्याचपेक्षा एकदा 1900ले.
कोणतं साल असेल बरं ते?
ते मला वाटतं 91 91 92 का हो?
एवढं सांगता येणार नाही पण बाकी.
नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण भाग 14 व्हिडिओ बघणार आहोत, तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की फॉलो करा आणि कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर मित्रांनो, आपण परत बैलांची माहिती घेऊया. दादा, ही जोडी कशी आहे बरं आता? दाताला कशी आहे?
करतात येत दोघं.
किंमत काय सांगणार?
गिराईक आल्यावर करून टाकू कमी आले.
ही पण जोडीच आहे का? दाताला कशी आहे?
करतात येत दोघं.
किंमत गिऱ्हाईक आल्यावर.
हो, करून टाकू काय आपण.
ही जोडी दाताला कशी आहे?
साधा ते करतात.
मित्रांनो, किंमत बाजारात आल्यानंतर तुम्हाला कळून जाईल.
बरं चला, नाही टाकत चला.
मित्रांनो, ही बैलांची दावण शेंदुर्णीचे श्री सोगालाल शंकर पवार यांची आहे. बैलांची माहिती आपण घेतलेली आहे.
ओढा बैल पुढे ओढा, घ्या असा घ्या. बस बस, थोडं सोडा, मोकळा सोडा, नाच सोड द्या त्यांनी. एवढी फार बाई मानातले मानालाय तरी मग मला सांगायला असा मोकळा वडा वडे वडे घ्या जरा वडा. ती वर शेल वर आवरी घ्या. उंची बिंची सगळ्या गोष्टी.
मित्रांनो, ही गॅरंटी असते नामपूर बाजाराची. व्यापारी बंधूंनी डायरेक्ट शेतकरी बांधवांच्या हातात बैल देऊन दिला आहे. थोडी जरी त्यांनी मान हलवली तरी बैल माझ्याकडे बांधून जायचा असं व्यापारी बंधूंचं म्हणणं आहे.
ओढा सरळ वा, तुम्ही जा ना सरळ पटापट.
म्हणूनच तर नामपूरमध्ये थोडे बैल महाग भेटत असतात.
बाईकला सोड द्या ना बाईक.
कसं काय वाटतोय बैल? चालू आहे का? कोणत्या गावाहून आले तुम्ही?
अरे माऊली मग घरचा एक आहे ना, काय गेराला राहणार काय काय बी.
घरचा एक बैल आहे का तुमचा? असाच आहे का तो पण खिल्लार?
हा तीन आहेत, दोन बदला करायचे आहेत, एकाला जोड लावायचा आहे.
भाऊ नमस्कार, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव महेश मोरे, नंबर घ्या 7499703128.
आज दोन बैलजोडे आहेत का?
नाही, आपल्या 6 बैल होते, 2 इकले.
कोणत्या गावाला दिले ते?
ते कोकणात दिले आपण.
कितीमध्ये दिले?
ते आपण 1,10,000 रुपये दिले.
ही जोडी आता दाताला कशी आहे?
6-6.
किंमत काय सांगणार?
त्यांची सांगायला 1.40.
ती जोडी दाताला कशी आहे?
6-6 ते पण त्यांच्या तेच 1.40च.
सांगायला 1.40च का? तुम्ही पसंत केली का बैलजोडी?
हा, हे मागून राहिले ते
पहिले आम्ही पण अजून स्वतः नाही झाला.
सौदानी झाला का?
चालू आहे.
कोणत्या गावाहून आले तुम्ही?
शिरपुडे
तालुका?
सटाणा.
पूर्ण बाजार फिरले का डायरेक्ट इथं झाले?
नाही हो, इथं झालो.
ते नावाखाली आले.
नावाखाली आले का? नाव सांगा तुमचं.
निंबाजी भाऊ कांदळकर,
गाव?
लखमापूर.
कितीमध्ये घेतले?
ये केवढं म्हणे गेले करा? 80 90 90.
90मध्ये घेतले.
हां,
बदला होते का डायरेक्ट?
डायरेक्ट घेतले. हर वडा.
तुमने
मला नका दिला.
वर पुढे बांध. हा बस धर अरे पा लाटले कच्चा आहेत त्या धर आता धर पाय दात पा. दोन दात दोन दात तीन दात पाडे तिसरा दात पाडे. चार दात सहा दात चार दात सहा दात गोरा पिवळा.
चार दात एक तीन दात टाकला आणि गर्दी करा. साधा कसं भाऊ?
चार चार दोन चारशे नाही तो तिसरा लाय असती यांनी काही तो चार आहे. अहो, दोनच दोन दात चार दात
4 आव.
याव चार नाव तिसरा लाय यांनी आपले
चालेल, निकाल फोटो काढून.
हा.
दादा का पसंत केले का? पसंत केले का बैल? कोणत्या गावाहून आले?
वीरपाडा,
तालुका?
साक्री, जिल्हा धुळे.
तालुका साक्री, जिल्हा धुळे. बैल पसंत आहेत? सौदा बाकी आहे का अजून? शेती कामासाठीच घेताय का?
बोला.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
15 करा फक्त 25 थाप मार द्या नाही जाऊ द्या. राहू साईड बांध.
दादा का दिला?
हा, दोन बैल बदला आणि 25,000.
कोणी घेतला?
धरू का? हा, धरा धरा, यांनी घेतलं. द्या, द्या, सोडा सोडा सोडा.
मित्रांनो, बघू शकतात बैलाची गॅरंटी कशी दिली जाते. शेतकरी बांधवांनी स्वतः डायरेक्ट बैल पकडलेला आहे, बैल मान सुद्धा हलवत नाही.
सोडा.
सोडा ना.
दादा तिकडे.
नाव सांगा तुमचं.
हो, नाव सांगा, नाव सांगा, हो नाव सांगा.
नाव सांगा द्या.
नामदेव दूध वाघ.
गाव?
रवाजी, रवाजी कळवा सांगा.
मित्रांनो, कळवण तालुक्यात गेलाय हा बैल. बघू शकतात शेतकरी बांधवांनी डायरेक्ट धरला आहे, मारायची बसायची सगळी गॅरंटी व्यापारी बंधूंनी दिली आहे.
उभी घ्या मग बैल गाडीमध्ये बरं का? गाडी उभी करी ठेवा, बैल उभी घ्या, गाड्या उभी घ्या, उभी घ्या.
चालू चोपू
हा चालू मग लोखंड याला नाही तू म्हणतात की लोखंड याला, तुम्ही म्हणतात की लोखंड याला
आपला चालत नाही.
नाही, तसा नाही विषय, पण कसं सांगेल तुम्हाला, तुम्ही घर असं लगेच म्हणतात लोखंड याला चालू आवडा.
हॅलो. हा, नाही नाही तर लांब न बैल हा भाऊ, नाही काय सांगतो.
16 बैल आहेत.
पहिले सकाळी सात बजेट मग बसायला.
10,000 दिले त्याने, 10,000.
मित्रांनो, ह्या दादांनी ही बैलजोडी घेतली आहे. तर आपण दादांचं नाव वगैरे आणि बैलजोडी कितीला घेतली आणि आपण ही सगळी माहिती विचारूया.
हो हो.
जा बैलाजवळ उभे राहा.
राहुल धर ना जरा. वर कर पहिली, कोण फिरे असं तिकडे फिर, तिकडे फिरे.
नाव सांगा तुमचं.
पंकज जयदेव चौरे.
कोणत्या गावाहून आले तुम्ही बैलजोडी घ्यायला?
पनाईपाडा.
कितीमध्ये घेतली?
बैल देऊन काय रे?
45,000.
45.
दोन बैल बदला 45,000.
शेती कामासाठी घेतली का ऊसतोड?
हां, शेती.
शेती कामासाठी. दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
8830867174.
तुमच्याकडे म्हशी पण आल्या आहेत का?
हो, म्हशी पण.
म्हशी पण आहेत. बैलाशी फिरवा ना.
फिरून दाखव.
बैलाची सगळी गॅरंटी घेतली का? मार्क्या बशाची?
दोन दात चार दात. सोड, सोड, सोड. दोन दात चार दात.
मित्रांनो, 2 दात 4 दात आहे.
1,20,000.
चंद्रकांत सोनवणे यांच्याकडून ही बैलजोडी गेली आहे. 1,20,000 होती का किंमत?
हो, 1,20,000.
बैलांची रोकड किंमत 1,20,000 आहे.
ए हा दे बांध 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 बांध.
दादा, आज किती बैल गेले?
आज गेले ना 10 वाजले.
काका राम राम.
राम राम.
तुमचं नाव सांगा.
Sogalal Shankar Pawar.
Mobile number?
9765830608.
काका कधीपासून करताय व्यापार?
मला 60 वर्ष झाली.
60 वर्षापासून करताय.
हां.
सगळ्या जातीचे बैल ठेवता तुम्ही, गावरान, खिलार?
सगळ्या जातीचे हो.
काका तुम्ही तुमच्या गावाला पण बैल विकतात का? म्हणजे शेतकरी बांधव तुमच्या गावाला आले, घरी येतात का?
हां हा, घरी येतात. हां.
म्हणजे नवीन शेतकरी बांधव जर आले तर तुम्ही तसे पण बैल देता का?
मग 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 त्यांना पण देतो, कारण की बरेचसेच लोकांचे आऊत चालू करून दिले.
ज्याला जशा लागत तशा
हां का? म्हणजे शेतात आल्यानंतर शेतकऱ्यांचा हा फायदा असतो, तिथं आवताला बैलगाडीला झुकता येतात.
हो हो हो. हा, गरीबचं बी आऊत चालू करून दिले.
गॅरंटी मिळून जाते बा तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
गरिबी हटाव पण जोडी भेटते आपल्याकडे.
5-5 हजारपासून जोडी दिलेली आहे मी.
हम्म, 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 हम्म.
तो आपण करून राहिले.
5,000ला बैलजोडी दिली होती म्हणजे त्या
हा
मी ते
काळामध्ये.
हा या 1900.
1900ले जोडी गेलती त्याचपेक्षा एकदा 1900ले.
कोणतं साल असेल बरं ते?
ते मला वाटतं 91 91 92 का हो?
सांगता येणार नाही, पण बाकी मात्र
नाही, साल 91 92च.
चोंडी जळगावला जोडी दिली होती.
1900ले जोडी किती तीच जोडी पैर करीस ना पोळाना टाईमले 3600 रुपये लेकी होती.
चोंडी जळगावला जोडी दिली होती
हम्म, हम्म, हम्म.
तर शिवाजी म्हणून त्याचं एवढं एवढं पोरगं होतं, ती जोडी दिली 5,000ला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याने ते किरण हाकलायचे ना, त्या टायमाला लाकूडचं किराण होतं.
हम्म, हम्म, हम्म.
ती बाई शिकाळी वळायची आणि तो पोरगा जटावायचा आणि तो खालून भरून द्यायचा. तर ते पैशांना मला जवळजवळ त्यांनी 5,000ला, कारण की 7 महिने लावले होते. थोडे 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 तरी मी म्हटलं जाय भाऊ. तर त्या माणसाने बिचाऱ्याने प्रगती केली, त्याचं घर बी बांधावलं, परत त्याच्या जोड्या जो आहे जोडी ती बांधायला बुनली त्यांनी, 22,000 ताबेगान दिली आणि माझ्याकडे आला आणि त्याने 40,000 रुपयाला जोडी घेतली.
हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
तो म्हणे नंतर खिलारी, तो म्हणे घरीच
नंतर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
4-5 वर्षानंतर.
चला घरीच चला. मी त्याला म्हटलं भाऊ तू घर, कारण की आता असं आहे. नाही म्हणे मी आता पैसे देणार नाही, घरीच चला. गेलो बिचाऱ्याने घरी जातानाच पैसे देऊन दिले. एकदम मला बी आनंद झाला, कारण की बैल त्याच्या घराच्या सामनेच बुनलेले. हे एकदम चांगल्यापैकी झालं त्याचं. त्याचं आता मशीन आहे, अशी जोडी दिली होती मी.
म्हणजे तुमच्याकडून ज्या पण शेतकरी बांधवांना बैलजोड्या गेला त्या शेतकऱ्यांची बरकतच झाली.
हां, बरकतच झाली ती, बरकतच झाली बुवा, असं नाही बुवा त्यांचं बिचाऱ्यांचं, कारण की
तोटा आला ना,
हं, हं, हं.
कल्याणच झालं त्यांचं एकदम चांगल्यापैकी.
हे सत्य आहे बरं का काका.
हां
आपण बैल कोणाकडून घेतोय याला पण महत्त्व आहे.
हां, कल्याणच झालं त्यांनी, कारण की आजपर्यंत आपल्याला कुठलं नाही.
आपल्याकडे तुटेल बैल असतील तर चांगले असतील.
आणि ससाजी करून, कारण की मला जो आहे मी शक्यता करून, कारण की मला बिचारे हे मुसलमान जरी आहेत ते, कारण की चांगला बैल राहिला तर ते मला सांगतात, दादा घेऊन जा.
हं, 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 हं.
मी माझ्या पारखीने मी तो बैल घेतोच, मी सोडत नाही त्यांना, कारण की जाग्यावर कारण की 3-4 हजार रुपये काही देणं होईना, पण मी बैल घेतो आहे.
हं, हं, हं.
त्याचं आयुष्य वाढतं ना.
हां, एवढी बात नाही ती, कारण की माझं कारण की गाडं बैल यायचं, 10-12 बैल आणायचो असे बारीक तुटेल.
तुटेल असू द्या, दाताला चांगले पाहिजे.
पण माझ्याकडे खानपान जरी नव्हती तरी माझ्याकडे बिचारे सुधरून जायचे नाही की परत मी शेतकरीकडे एकदम चांगल्यापैकी सुधरून जायचे. लेंडाण्याचा नानाला बैल दिला 2500 रुपयाला.
हं, हं, हं.
गाड्याच्या, कारण की तो गाड्यामागे चालत नव्हता, धडाधड पडत होता,
<chuckles>
तरी त्याला 2500 रुपयाला दिला लेंडाण्याचा नानाला. तो बैल नानाने कारण की 4000ला विकला लागला.
हं, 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 हं.
बैल बी बनला होता एकदम चांगलं आहे, एकदम बिचाऱ्यांचे आशीर्वाद खाल चांगला आहे आपला.
म्हणजे तुम्ही चांगल्या बैलजोड्या शेतकरी बांधवांना दिल्या त्या काळात, तुमच्या काळात.
हा,
त्यांची बी बरकत झाली, तुमचं बी बरकतच झाली.
हो हो हो.
काका, आता तुमचा दुधाचा व्यवसाय पण आहे वाटतं ना?
हा, दुधाचा पण व्यवसाय.
किती म्हशी आहेत आता तुमच्याकडे?
आता म्हशी 18 म्हशी आहेत, 12 गाई आहेत.
हां, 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 हां. हं, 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 हं.
बच्चे कारण की जवळजवळ 10-15 बच्चे आहेत.
जी डोर अशी तुझी.
हं, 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 हं.
हां, शेळ्या आहेत,
गण डोर तुम्ही.
हां, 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 हां.
सगळे सगळे.
हॅलो,
म्हणजे तुम्ही प्रगतशील शेतकरी पण आहात,
हां,
बैलजोड्या खरेदी विक्री पण करता.
दादा नंबर कुठला?
30 एकर शेती आहे, त्याला
हा छंद आहे बा,
हां, छंद आहे हा.
छंद आहे.
वैतागवाडीला का गेले तुम्ही?
तो छंद मुलांनी पण त्यांचा जोपासला.
हां हां,
हो, जोपासला आहे.
कोणाच्या पट्ट्यावर?
काका, मी पोळ्याला गेलो होतो ना, तर सगळं बघून आलं त्यांचं नियोजन म्हणजे
मी पोळ्याला त्या दिवशी रात्री 1 वाजता मी फोन उघडला, झोप लागत नव्हती.
चुकी केली का?
सहज पाहता पाहता त्यांचा व्हिडिओ आला, पाहिलं म्हटलं सगळं ये यांची
व्हिडिओ आला.
दरसाल पोळ्याला मी दरसाल करतोय.
मंडळी ते सर्व पूजा करायचे, बैल सोडायचे, घेऊन जायचे.
हं, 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 हं.
तरी आपली वांदरदेवची यात्रा पण मी स्वतःच करतोय, पण मी एकदम टकाटक रथ बीत रथाला जो आहे तर काही झालं ते 1,10,000ची जोडी, 1,05,000 जोडी आणतो मी.
हं, हं, हं. हं, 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 हं.
हां
मान असतो त्या दिवशी.
हां, नाही आपलं म्हणजे स्वतः आपण ऐकायचं.
चांगलं आहे, भगवंताने चांगलं केलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि ते एक त्यांचं वैशिष्ट्य एक आहे, ते कापणाऱ्यांना बैल देत नाही. हे एक मोठं पथ्य आहे बरं का त्यांचं सांगण्याचं.
नाही,
मी बऱ्याच दिवसापासून पाहिलं ना,
ते काम नाही.
हं, हं, हं.
बदलामा घेऊन मग याव कसायला देऊ असं नाही.
नाही नाही,
हं, हं, हं.
बाकीच्या व्यापाऱ्याच्या तुलनेपेक्षा त्यांचं वागणं वेगळंच आहे.
हे आपल्याला ते चालतच नाही.
त्यामुळे सचोटीने चालत आहे ना आज बी.
हो, बरोबर आहे ना.
आता चार मुलं आहेत, मग काहीतरी व्यवसाय पाहिजे ना,
पहा, तो
हं, हं, हं.
10 वर्षे बैल अवताला चालून आणि शेवटी तो वर्ष 6 महिने त्याचं आयुष्य राहिलं आणि त्याला का आपण्यात दिलं म्हणजे ते काय, तो काय तळतळाट देतो ना.
याच्यामुळे मग माझा पहिला बैल मी पांजरपोळमधून घेतली जोडी.
राम राम
हं, हं.
32 वर्षे चालला तो, 32 वर्षे.
ना तू बा काय रे बा नागपुशी राही.
बापरे! हं, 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 हं.
राम राम.
1 आणि 2 वर्षे नाही, 32 वर्षे. शेवटी त्याला बिचाराला कारण की चरायला जर सोडलं तर याच्या वावरातून एक घास खायचा, तो खाऊनच घ्यायचा, वापस यायचा.
हं, हं.
त्या दुसरा होता ठेवस का मग आज काय काढ
तो आता हल्ली बांधायला आहे तो माझ्या म्हणजे.
गाय पाहिले
आणि पुरं नाक जो आहे ते पुरं नाक कारण की किड्यांनी खाऊन टाकलं होतं.
हां, हां, हां.
मी हाताने किडे काढले होते.
बापरे! हं, हं.
हां, असं बैल होतं. जर सुटला बुवा आणि त्याला आडा गेलं तर तो आडा कधीच थांबायचा नाही.
हं, हं, हं.
तेव्हा शेतातून जायचा, एक घास खायचा आणि वापस यायचा.
याने का 10 रुपयाची होत्या पहिलेच इथं बाटली पडेल. <laughs>
काय सांगताय.
ठीक आहे मित्रांनो, तुम्ही काका त्यांच्या गावाला जाऊन पण बैलजोडी खरेदी करू शकतात.
शेंदुर्णी गावाला, शेंदुर्णी.
शेंदुर्णी गाव आहे काका त्यांचं, शेंदुर्णी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. तर त्यांच्या गावाला जायचं, मालेगाव चाळीसगाव रोडला शेंदुर्णी हे गाव आहे. तुम्ही तिथं जाऊन बैलजोडी खरेदी करू शकतात. काका, एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
9765830608.
ठीक आहे काका, धन्यवाद. आज खूप तुम्ही चांगली माहिती दिली, अशीच माहिती देत राहा.
हां हां
<laughs>
हां, नाही घेत मग सांगायचंच काम नाही.
ठीक आहे काका, धन्यवाद.
प्युअर गावरानच्या तात्या कशा झुपा दोन्ही खांदे.
बाराना विषयच घ्यावा ना नाही. फुल्ले दर द्या, फुल्ले बी. सहा सात आठ उचला, फुल्ले दर द्या. झुपा द्या अजून दोन्ही खांद्याचे, एक खांदे राहणार तरी ठेवलं.
आता पाहिजे ना दोन्ही कळतात.
काय घ्या.
होय.
काय घ्या दोन्ही घे, एक घ्या.
बोल नका थोडा एक जरा बोलायचं कुठला बारी चालतोस बाबू.
हां चालेल
अगं आता पाहिजे
चालेल चालेल.
एक जर ना थोडा थोडा एक जोड घ्या मग काय मजा नाही.
हे बघ दावा बस पाहिजे.
पालकले पवार लावला हो बाल काय
घुसपट वासपट काही ना तर फोन करा आता तो भाडं सोडी
फोन काय तू ओळख ना माणूस फोन ना काय
तुम्हाला सांगितलं भाडं काय झलक पाहिजे, झलक पाहिजे, तू पाहिजे तुम्ही काय असा झलक ना बैला काय बरोबर ते का झलक कच्चा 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 आणि कोणले धरू दे बाईस बी धरा ना तरी चालेल आपल्या.
फोटो काढे.
तो बैल चांगला चांगलाच बैल आहे.
आपला आपला मापोर
तात्याशी फोटो, तात्याशी फोटो काय
दररोज येऊ जाऊ तरी.
हा तेच ना मग. मग
मग कशी
काढा काही नोट काढा, बैल केवढा असेल मला तात्याला विचार द्या, काहीतरी नोट काढा बैल केवढा
नाही दोन्ही घेतो मग एका जागी दोन्ही घेणार तुम्ही.
दस जोडी घे, जोड पोड आला गाव बारी पडे तो बारी पडे आई
काही तोडफोड ना काही विषय राहत
मग
होय ते होय एक आणि या बैल ना मी रातले पैसा होते करळ बी बैल बी कवळा असेल
एकसारखा चालणार.
मग
एक जात बैल होय
तुम्ही विचार नाही
मालक तोच शेर विचारानं काय
येणार आहे काय ते काय सर गावले विचार.
साराले तुम्ही माझी थोडं एकदा वावरात जाईन पाहिजे ना
हा
हा कोणी का कोणी का जाय ना
महापौर मोठा
मग कोण तरी नाही रे
कोण धरा हा एकदम गरीब सर
बैल साडे ना परत. हा बैल दिसत दांडगा एक बल्ला पोगरा पोर बैल एक
जाऊ दे
तुला काळा आहे ना, तुला काळा कसं झाडाचा
हा
कलर नाही
माझ्याच कलर मोऱ्याचे तो काळा.
एक पुरा.
म्हातारा मिळ घ्या तुम्ही कोण यांच्या म्हणा काय.
कोण दांड तो दांडक पोट दांडक सारखा पोट त्यामुळे
सर
त्यामुळे जोडी जोडी घ्या.
काळा देवासारखा.
जाऊ दे, एक जात बैल आहेत, बैल पुन्हा बोलता शेत म्हणा अशा ना शेतकरी बसला माझ्या एकदम गॅरंटी ना माझ्या मालक ना ते जुबली गेल बैल व्हिडिओ ना मालक ना आपला हे कचकावून
जय जवान जय किसान चॅनल.
एक सुद्धा बैल म्हणा बैल वापस येतो नाही.
नमस्कार. कुठले तुम्ही?
बंगला झाला 8 बैल इकात ना 8 8 बैलाचा पैसा घ्या मला काम नाही.
तालुका? बैलजोडी घ्यायला आले का तुम्ही?
बघा बापू
डायरेक्ट बैलजोडी का सिंगल बैल? पहिले आहे का बैलजोडी तुमच्याकडे? त्याच्या बदल्यात घ्यायचे का तुम्हाला? ही पसंत केली का मग तुम्ही? अजून नाही केली का? हां हां हां.
हाऊ चांगला असेल का दुसरा असेल? हाऊ छोटा असेल.
पिवळा पिवळा असे का?
हा
हां, मग तो मोठा असेल आणि काळा असेल का दाखला
तुम्ही सांगितलं ना आवडा भाऊ येशे बरं का तात्या, बैल छोटा असेल.
कोणचा? हां, बैल.
बा पाय जो ठेव ना ते हालू देत नाही रे भाऊ.
अरे तो आठे लागस तो आठे.
हा गांड्या बैल
पुरा बैल माप शेतात
नाही नाही, उतर त्याला उतर त्याला पाहू उतर
अहो अण्णा काय पास ना
मग
निम्मा नाही तरी चला नाही कच्ची कानी
दगड एक रुपये ये नाही रुपये काय
10 रुपये होते, 100 होती, 500 होती.
जा दे तो का वय ना त्याला नाही आपला.
मग कधी पैसा थोडा अरे कस काय रे बैल घेवा नका ना घ्यावा.
वापस भेटतील
अरे पैसा देणार तुम्हाला स्वप्न भाऊ.
नोट नोट द्या, नोट द्या ना.
चांगलं जाऊ दे 10 रुपये
आपला बी बैलाच ना अंदाज करायला मग.
मग.
त्या बैलाची एक सर
नाही रे, 61 40 कसा नाही रे.
वा
ते बैल बैल पाय ना, क्वालिटी पाय ना. वाकाडाला काय करत आता तात्या?
काठी सुद्धा लागत नाही त्याला.
तात्या मला पाईपलाईन खंदाला मानणार नाही. काय करा वाकाडाला काय करा?
वय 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 वय
ते पाईपलाईन कसं ना चांगला धंदा आहे.
हा
वय
वय लागत नाही, वय लागत वय.
घरात घरात
अरे
घरात घरात असं.
वय वर किंमत राहील बा.
वय वय शे ना बैल बिसत.
छोटा माप सगळं.
वय कसं झाले त्याच नाही वय, याच नाही वय, मग फरक कसे ना.
ए काढा डाण्या काढ बाहेर बाहेर राहू द्या, बाहेर राहू द्या.
नाही वय ना पैसा
वय ना पैसे काष्टा ना थोडा.
हा वय ना पैसा.
घडी घडी बाजारात येवाना काम नाही, जाऊ दे 10-15 वर्ष शिकले नाही.
तो गडी घेतच घेतच नाही.
या बैला घे एवढा बर का.
गिराक ना बरोबर या.
व्हिडिओ पाय का बैला आउट पाय का, आउट पाय का नाही?
हां
अकल मागे अकल.
पहिला विषय ना त्या.
चाळीस काय करत आपलं काय
नेमकं नेमकं सांगा बरं.
एक चक्कर मार.
माल कारण कसे एकदा दोनशे त्याचा मडा करा सगळं काय मजा दहावी 15 जेवण तो
बोकाव केवढ्याला मागत होते?
ते बदला होता, व्यवहार नाही झाला. त्यांचे बैल आहे बदला.
बदलामध्ये किती म्हणत होते?
20,000 म्हणताय बदला.
तुमची अपेक्षा काय होती?
आमचे 61 सांगितले, 50ची अपेक्षा आहे.
आता दोन वरती
45 50 55 सौदा आवत नाही, किती बी जमणार तरी.
जाऊ द्या ना, 50 नाही 55 नाही, 50 नाही पुरा पुरा दे दे नोट.
नाही, नको नको, नोट नाही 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 पुरतो.
नोट. नोट
दादा तो त्या बैल विकायला गेला आमचं.
वही वही मी काय विचारा नाही रुपया नाही.
त्याला काय हलका
नाही का त्या बचा त्यावर बचा त्या
दादा इकडनं पाहिजे सकाळ
अहो निघ ना बरोबर.
थोडाफार.
नंबर एक.
काळे कोरमा काळे कोरमा कागडी कोरमा.
सगळं सगळं बरोबर. त्याला भाडं लागली, पावती लागली.
मग वस्तू आणा.
तुम्ही चोरी आणा का दावा काय करणार ते काय सांगते मला? नाही रे.
आपली एक
काय शिंग
फरक नाही असेल मग आता.
हा लय भूप काय जाऊ दे मग काय देऊ रे, देऊ का पैसा? तू सांगे ना पाय काय यावर जाय ना काका.
हा बोला ना, ऐका.
60 आहे 61 वर्ष आणि आम्ही आम्ही उतर तू वर वर आम्ही ना.
बैल
नाही वो आमने आपण
आम्ही वैगी वडा
हाँ वो येणार नाही आपस बरोबर असं पैसा बनाडीन देणार शे तुले क्या.
नाही का? कोण
बारीक बैल ना बाबा.
आयुष्याला.
बारीक बैल.
आमना शेतणार आमना पहिले तू पायात का म्हणा बैल तू पायात बैल या बी बैल एक बैल आहे जॉईन अशी
मग काय रोखले शेत का बाबा?
रे.
रोखले 50 55.
एक बैल आहे जॉईन अशी आहे बैल, एक बैल आहे जॉईन अशी.
हा. वय नाही पण आणले.
चांगले रे.